पर परवा रात्री साधारण अकरा साडे अकरा वाजता चेंबूरमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे आणि त्यात गोपाळ आरोटे म्हणून जो व्यक्ती आहे आपला घाटला परिसरात राहणारा, त्याचा त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि आज तो क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. आणि जी माहिती मिळाली त्या माहितीनुसार गणेश हांडोरे यांनी यांच्या कारने त्यांना धडक दिलेली, त्यामुळे तो त्याचा तो दुर्दैवी अपघात झालेला आहे. आणि ही एक हिट अँड रनची केस आहे, कारण ज्या ॲक्सिडेंट करून गणेश हांडोरे तिकडून पसार झाला आणि त्याच्या जे कॉलेज आहे त्या चेंबूर या ठिकाणी, त्या ठिकाणी त्या ठिकाणी गाडी त्यांनी लपवली आणि तिकडून तो फरार झाला. पोलिसांनी सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून गाडीचा नंबर शोधून ती गाडी आयडेंटिफाय केली आणि त्यानंतर आरोपीला अटक केलेलं आहे. हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे आणि खासदाराचा मुलगा हा हा अपघात करतो, हिट अँड रनची केस करतोय, ही पण एक अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. आपण बघाल तर गेल्या वर्षभर जे जेवढ्या हिट अँड रनच्या केस झालेल्या आहेत त्याच्यात दुर्दैवी अंत झालेला आहेत अपघाताच्या माध्यमातून आणि त्याचं कित्येक वेळा राजकारण पण केलं गेलेलं आहे आणि विशेष करून विरोधी पक्षाने त्याचं राजकारण केलेलं आहे. आणि आज स्वतः हांडोरेंचा मुलगा खासदार, जे राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हांडोरे, त्यांच्या मुलाने अपघात हा हिट अँड रनची केस करून स्वतः ॲक्सिडेंट करून स्वतः गाडी लपवून फरार झालेला आहे. आणि याबद्दल उबाठा असेल, काँग्रेस असेल किंवा इतर महाविकास आघाडीचा पक्षातले जे प प्रवक्ते जे दरवेळी अशी काही घटना घडली तर सकाळपासून मीडियाच्या समोर येतात आणि त्या संदर्भातला तांडव करतात मीडियाच्या समोर, परंतु एकही महाविकास आघाडीचा प्रवक्ता असेल किंवा प्रतिनिधी असेल या ठिकाणी जो ज्याचा अपघात झाला त्याच्या कुटुंबाला भेटण्याकरता किंवा ह्या हॉस्पिटलला भेट देण्याकरता कोणी आलेलं नाही आहे आणि कोणी प्रतिक्रिया देत नाही. त्यामुळे केवळ प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याचा डाव हा महाविकास आघाडी करत आहेत. परंतु या ठिकाणी गोपाळ आरोटेच्या कुटुंबाच्या आम्ही सर्वजण पाठीशी आहोत. आज तो क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. डॉक्टरांना आम्ही विनंती केलेली आहे की जास्तीत जास्त मॅक्झिमम जेवढे रिकवर होण्याकरता त्याला उपचार देण्यात करता जी काही मदत लागेल तर ती आम्ही मदत करू. इतर हॉस्पिटलच्या वरिष्ठ डॉक्टरांशी पण आम्ही चर्चा करतो आहे. आणि आज दुसरी एक दुर्दैवी घटना झालेली आहे की जे गोपाळ आरोटे ज्या ज्याचे वडील जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते त्यांना भेटण्याकरता तो त्या दिवशी रात्री चालला होता आणि आज अशी माहिती मिळते की सकाळीच त्याच्या वडिलांचा पण दुर्दैवी मृत्यू हा झालेला आहे. त्यामुळे दोन आघात आरोटे कुटुंबावर झालेले आहेत आणि याची भरपाई कोणीच करू शकत नाही. परंतु एक खासदाराच्या मुलाला खासदारानेच पाठीशी घातलेलं आहे. स्वतः हांडोरेंनीच माझ्या माहितीप्रमाणे जे बाकीचे लोक आहेत त्या अशी चर्चा दिसून येते की हांडोरेंनीच स्वतः ती गाडी लपवण्याकरता मदत केलेली आहे, हांडोरेनेच त्याला फरार होण्याकरता मदत केलेली आहे आणि आता हांडोरेनेच त्याला जे जे हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची मदत केलेली आहे. त्यामुळे ज्यावेळी पुण्याला या हिट अँड रनची घटना घडली त्यावेळी काँग्रेसच्या सर्व आमदार असेल, खासदारांनी मोठं राजकारण केलं आणि त्यावेळी तो मुलगा असेल त्याच्या वडिलांना पण अटक व्हावी याकरता मागणी केली होती. ज्यावेळी वरळीची दुर्दैवी घटना घडली त्यावेळी पण महाविकास आघाडी असेल, काँग्रेस असेल, उबाठा असेल, सगळ्यांकडून मागणी करण्यात आली. ज्या मुलाने ॲक्सिडेंट केला त्याच्या वडिलांना पण अटक झाली पाहिजे आणि त्यानुसार पोलिसांनी अटकही केली. त्यामुळे ह्या घटनेत पण जर चंद्रकांत हांडोरे राज्यसभाचे खासदार यांनी जर मुलाला पाठीशी घातलं असेल, मुलाची गाडी लपवण्याकरता, कारण त्यांच्या कॉलेजमध्येच ती गाडी लपवली होती आणि त्या मुलाला फरार होण्याकरता जर मदत केली असेल आणि मुलाला जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याकरता जर आता मदत केली असेल तर त्यांना पण अटक व्हावी ही आम्ही मागणी करतोय. जो न्याय सामान्य जनतेला दुसऱ्यांना जो न्याय मिळेल तोच न्याय या ठिकाणी पण मिळायला पाहिजे ही मी अपेक्षा करतो. आणि गोपाळ आरोटेची प्रकृती लवकरात लवकर चांगली व्हावी ही पण ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि ह्या